चला माझ्या नशिबाने थोडीफार. आतापर्यंत आलेले होते माझ्या घरी पाहुणे, त्यांचं जेवण नाश्ता सर्व सुरू होतं. आणि ते म्हणजे म्हणजे माझ्या ओळखीचे नव्हते, माझ्या सासूबाईचेच नातेवाईक होते. म्हणजे ते पण लग्न घरी आलेले, म्हणून माझ्या काही ओळखीचे नव्हते, त्यामुळे मी त्यांच्यासोबत ब्लॉगिंग वगैरे काही केलं नाही. त्यामुळे मी आत्ता शूट करत आहे. हो, आता आली मी पार्लरमधून ॲब्रो करून. आता बिट्टूला म्हटलं थोडंसं झोप, कारण घरी कोणी नाही. मग मला भांडी पण घासायची आहे, कारण काकू येणार नाही आणि संध्याकाळी जायचं आहे रिसेप्शनला. आता ही झोपली तर माझे भांडी घासून होतील, माझा व्हिडिओ एडिटिंग होईल. आणि हिचं गाणं सुरू झालं, मला मीनू मम्मी पाहिजे, नू मम्मी पाहिजे. नू मम्मी ड्युटीला गेली, तिला कुठून आणू मी इथे. चला झोपली बाबा बिट्टू. आता मी करते माझ्या व्हिडिओची एडिटिंग. बिट्टू झोपल्यानंतर घरामध्ये पूर्णतः शांतता होती. खरं तुम्हाला सांगू का, मी कधीच घाबरत नाही, पण आज मला एवढं घाबरल्यासारखं होत होतं, कारण की कोणीच नव्हतं. थोडा वेळ तरी बिट्टू माझ्यासोबत बडबड करणारी होती, पण ती झोपल्यानंतर तर एकदम घाबरल्यासारखं वाटत होतं, कारण एवढ्या मोठ्या घरामध्ये मी एकटीच होती. मग काय, मला मीनूची सुद्धा आठवण यायला लागली. मग तेवढ्यातच मी तिला फोन केला, तिच्याशी बोलणं गेलं थोडंफार, मग मला जरा बरं वाटलं. मग मी फोन ठेवला आणि माझं काम आवरलं. आज सकाळपासून तर मी एवढी थकली होती. सकाळचा नाश्ता, मग पाहुणे आले, पाहुण्यांना नाश्ता, जेवण वगैरे, त्यानंतर भांडी, आता परत मला झाडू वगैरे पण मारायचा होता, त्यात बिट्टूला एकटं सांभाळणं. काम लगभग सर्व आवळे. सात वाजलेत, बिट्टू अजून नाही झोपलेली. घर एकदम सुन सुन वाटत आहे आणि मला थोडीशी भीती. तर ती उठण्याआधी तिला थोडीफार करते मी जरा खिचडी. म्हणजे मी एकदा तयारीला लागली की मला किचनमध्ये यायची गरज नाही, कारण मग तयारीला लागली की तुम्हाला माहितीच आहे बायका कशा असतात. दोन मिनिटाचं सांगून आले असतोच मी. फार वारंवार थोडी ना मेकअप करतो आपण, एकदाच करतो. सारखं सारखं कोण मेकअप करतो, मग चांगलं पण दिसलं पाहिजे ना. उठती खिचडी होऊ द्यायची होते, म्हणजे उठायचं होतं मग नाही लवकर उठायचं होतं नाही.
बुम. अशी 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 कडेवर. हा, व्हेरी गुड. झाली का झोप? छान वाटत आहे. Very good. एवढा आळस तो पण फोनमध्ये बघून. खिचडी करते ना तुला, खाणार ना खिचडी?
माणूसासाठी.
मानव तर गेला रे बेटा, आता तुझ्यासाठी बनवते ना, तू खाणार ना?
आई गेली,
हो, आई पण गेली ग,
पापा गेले,
पापा पण गेले,
मानव गेले,
मानव पण गेला,
आई दादा गेले,
हो आर्यन दादा पण गेला,
आजी गेली.
हो आजी पण गेली, ती दीदी पण गेली, सर्वच गेले, आपणच दोघी आहे घरी. मग इथे आम्ही दोघी आमचा टाइमपास करत होतो. ती माझ्याशी बोलत होती आणि मी तिच्याशी बोलत बोलत मी खिचडीसुद्धा करत होते. तर इथे तांदूळ आणि मुगाची डाळ आणि एक हिरवी मिरची लावून बिट्टूसाठी खिचडी बनवली.
मैं इस रेस्टोरेंट में जाऊंगी तो बर्फी के साथ ही जाऊंगी, वरना नहीं जाऊंगी।
मेरे पास इस रेस्टोरेंट के स्पेशल कूपन्स हैं जिनकी वैलिडिटी सिर्फ आज की है।
कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं जे आपल्या बोटाला लागलेली नेलपेंट आहे ती रिमूव्ह करावी. तर इथे मी गपचूप बसली आहे बिट्टूसोबत गोष्टी करून, कारण तिला जर ही माझ्या हातामधली डब्बी दिसली तर ती सर्व टी V बघायचं सोडून माझ्याकडे धावत येईल.
Yes.
तर मी इथे गपचूपपणे आपली बोटाची nail paint remove करत आहे.
No. No, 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 yes.
त्यानंतर मी गपचूपपणे इथे माझी नेलपेंट लावतच होती, तर तिचं लक्ष काय माहिती माझ्याकडे कसं गेलं, तर एकदम धावत आली माझ्याकडे. गेल्या वेळेसच ही नेलपेंट जी आहे ती संपली होती, पण तरी मी आणली नाही, कारण माझ्या लक्षातच राहिलं नाही आणि माझं बाहेर जाणंसुद्धा झालेलं नाही. मग काय जी होती तीच लावत बसली, त्यामध्ये ती व्यवस्थित लागायला तयार नाही.
मला पण, मला पण.
तुला पण हां. नेलपेंट पूर्णतः संपत आली होती, त्यामुळे त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नव्हती. तर पुढे बघा बिट्टू काय म्हणत आहे मला, त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नव्हती त्याबद्दल.
मनिका.
संपत आली आहे ती, निघत पण नाही आहे. किती हुशार आहे. हा लावते ग बाई. मम्मीने तर एका हातालाच नेलपेंट लावून घेतली आणि बिट्टू तर मम्मीपेक्षा दोन हात पुढेच आहे. बिट्टूने दोन्ही हाताला नेलपेंट लावून घेतली.
खिलाऊंगा वो भी अपने स्टाइल में।
ये आता सुकू दे, फॅन खाली उभी राहा, दाखव आता मला.
मुझे दे, मैं करूंगा चीकू। तू रहने दे, मैं करूंगा। ये सोच चीकू, तेरे हाथ में जो ये केक है ना, वो केक नहीं बॉल है, बॉल।
ये मम्मीने एका हाताला लावले, बिट्टूला दोन्ही हाताला पाहिजे.
और और बर्फी का वो है क्रिकेट स्टंप्स।
सुकव आता फॅन खाली.
हाँ, तेरा बॉल लगना चाहिए सीधा
बिट्टूची खिचडी खाऊन झाली, त्यानंतर आली मी मिनूच्या रूममध्ये आणि खोलला पहिला कपाट. पहिला तर मला कपाट खोलल्यानंतर माझ्या अंगाला काटेच फुटतात, कारण की एखादी इकडे वस्तू तिकडे झाली तर माझी काही खेर नाही. जिथे नजर जाईल तिथे फक्त कपडे कपडे. या कपाटाला खोलून त्याच्यामधल्या कपड्यांना हात लावणं म्हणजे त्या फिल्मच्या डायलॉगसारखं आहे. कुठलं मौत को टक से गले लगा के असं काहीतरी डायलॉग आहे ना, तर तसंच आहे. माझ्या जाऊला सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पण जरूरत नाही आहे. मी त्यांच्या कपाटांना हात लावला हे त्यांना कपाट खोलता बरोबरच कळते. शेवटी पोलीस ना. अर्धा पाऊण तास झाला मी हे मिऱ्याच नीट करत होती, पण अर्धा पाऊण तास झाला तरी पण त्या मिऱ्या काही नीट येत नव्हत्या. मी मेकअप काही केला नव्हता, म्हटलं नंतर करते, पण या मिऱ्या काही जमत नव्हत्या. शेवटी मी ते सोडलं मिऱ्यांचं. पहिला म्हटलं मी माझा मेकअप करून घेते, त्यानंतर मिऱ्यांचं बघते. स्किन केअर मी आधीच केलं होतं, मग इथे डायरेक्ट प्रायमर लावत आहे, कारण की आपलं स्किन केअर चांगलं असेल तर तुम्ही कितीही साधा मेकअप केला तरी पण तो चांगला दिसतो. मी आणि जाऊ जास्त मेकअप करत नाही, त्यामुळे मेकअप प्रोडक्ट किती राहिले त्यामुळे आमचं काही लक्ष नसतं. चला माझ्या नशिबाने थोडीफार निघाली. मी अजूनही फाउंडेशन वापरत नाही, मी नुसतं बेबी क्रीम वापरते आणि कॉम्पॅक्ट पावडर. मी असाच लाईट वेट मेकअप करत असते. हा मेकअप माझ्या चेहऱ्यावर केल्यानंतर असं वाटते की मी चेहऱ्यावरती काय लावलेलं आहे, नुसतं भारी भारी वाटते. आणि मी मेकअप करत होती त्यावेळेस मी बिट्टूला बिट्टूच्या पप्पाकडे दिलं होतं, कारण त्यावेळेस बिट्टूचे पप्पा आले, त्यानंतरच मी मेकअपला लागली होती. बिट्टूच्या पप्पा बिट्टूला सांभाळत होते, ते तेवढ्यातच आली मीनू. आता नऊ वाजले होते, मीनू ड्युटीवरून आली.
दाखव, कार्टून लावतो, कार्टून लावून देते ना. बघू दे हे काय, हे बघू दे काय. थांब दोन मिनिट हा, दोन मिनिट. मम्मी आहे का हे? कोण आहे ही?
माझी मम्मी.
तुझी? आणि मी कोणाची मम्मी आहे मग?
तू तू इथे नाही आहे आज.
मी नाही आहे का इथं आज?
नाही.
आज नाही का मी इथे?
नाही आहे.
नेहमीप्रमाणे तीच आहे स्टाईल. इकडे गिफ्ट वगैरे दिलं, त्यानंतर आलो जेवणाकडे, तर गर्दी बघून आम्ही तिथेच थांबलो. इथे सासूबाई, मी आणि बिट्टू तिघींनी मॅचिंग मॅचिंग घातलेलं पर्पल कलरचं. काफ़ी मशक्कत के बाद हमें मिला ये खाना और मैं खिला रही हूँ अपनी बिट्टू को मोबाइल दिखा के खाना.
आज मी एकटीच होती, जाऊ माझ्यासोबत नव्हत्या, त्यामुळे मला एवढं बोर होत होतं. मग मी घेतला माझा मोबाईल आणि केला थोडासा इथे मटका मुटका. जर इथे आम्ही दोघीजणी असतो तर दोघींनी जेवण केलं असतं आणि इथे बसून मस्त मारल्या असता गप्पा, येणाऱ्या जाणाऱ्याच्या केल्या असत्या थोड्याशा चुगल्या. <laughs> चुगल्या तर करायला कोणी सोबत नव्हतं, मग काय घेतला माझा रुमाल आणि जे एक्स्ट्राचं पावडर काजळ निघालं त्याला सेट केलं. माझ्या रूममध्ये आली होती मी व्हिडिओ बनवायला, माझा पूर्ण मेकअप गेला, कारण तिचा ए सी कालपासून अजिबातच काम करत नाही आणि सारखं तिच्या ए सीचं काम सुरू असतं. शेवटी मग मी आली माझ्या रूममध्ये, माझ्या रूममध्ये ए सी सुरूच होते आणि मग तिथे काढल्या थोड्या दोन तीन रील.
तू बघणार ना मी पण बघते.
अच्छा, मी पण बघत आहे, तू पण बघ मोबाईल. <laughs> अरे वा, बच्चे बारटी. त्यानंतर परत आली मीनूच्या रूममध्ये आणि जिथून वस्तू काढल्या होत्या परत तशाच ठेवून देत आहे, कारण बडबड ऐकण्यापेक्षा हे दोन मिनिटाचं काम बरं आहे. इतना बडा पिंपल्स आ गया. तर पूर्ण मेकअप काढला आणि भूतींसारखी झाली. एवढी भूतीन नाही दिसत मी, because मी नेहमीच नॉर्मल मेकअपमध्ये असते, नॉर्मल असते, फक्त स्किन केअर केलेला असतो, त्यामुळे मी मेकअप जरी काढला तरी खूप छान दिसते. नाही तर काय नाही दिसत का मी? अशी बघते माझ्याकडे दिसते मी, तुलाच नसेल वाटत पण मला तर वाटते. मला दुसऱ्यांचं काय घेणं देणं आहे. अरे यार, मी तुला सांगत होती मिक्सरमधून काढून घे, आता काढू मी यार, एवढं तरी काढून घ्यायचं होतं. मी तुला सांगायचीच विसरली जाण्याआधी.
माझा मोबाईल कुठे गेला का?
आणि ते काढलं नाही तर ते खराब होणार. काढलं का?
बाई, मी मी जेवलीच तर नाही का माधुरी?
आ जेवण का बरं नाही केलं?
नाही.
बापरे, किती खोटं आहेस का? चायनीज खायला जेवण नाही केलं म्हणते मी.
काय डस्टबिन बघ, डस्टबिन पूर्ण डस्टबिन पूर्ण भरलेली आहे.
हा काय नूडल आहे?
ते आणली, एवढी टेस्टी आणली आमच्या पप्पानं. मी तोंडात घातलं, आंबट टक, भूकच मेले डायरेक्ट. उपाशीच म्हटलं, उपाशी राहतो पण ते आंबट टक.
बापरे
आणि तिनं लावून ते कशा दिल्या त्या त्या लाल आंबट ग्रेव्हीमध्ये कुचकरून दिल्या.
बापरे.
ते आणल्या. मी म्हटलं याच्या पप्पाला का म्हटलं कोरड्या घेऊन ये जा, तर नव्हत्या तर मग राहू द्यायच्या होत्या.
हम्म.
सर्व दीडशे रुपये माणसानं वाया घालवले. ते कुचकं एवढा घाण आंबट तसं तोंडात टाकलं, ते अख्खं ते डस्टबिन त्यानंच भरलेली आहे ते सगळे.
बिट्टूची राहिली ना खिचडी, ते खाऊन टाकायची होती.
हा, मग माझं मूडच गेलं. म्हटलं उपाशी उपाशी राहायचं पण खायचं नाही म्हटलं आता.
दूध पिती, दूध पी मग. मी केली होती झोपायची तयारी. इथे माझ्या लक्षात आलं की हे मी मगाशी इडलीचं टाकलं, आता ते काढायचं राहिलं. मीनूला सांगते म्हटलं, पण मेकअपच्या नादात माझ्या लक्षात नाही आलं. त्याच्यावर आपण तयारीत असलो ना, आपल्या काही लक्षात नाही राहत. म्हणजे मेकअप करत असतो, आपल्याला कुठे जायचं असलं तर घाईच असते. एक तर माझ्या मागे सकाळपासून एक तर घाई घाईच सुरू आहे. खूप थकली पण. बारा वाजून गेले, बारा पाच. ते बघा जरा इच्छा नाही, पण एवढं वाया जाईल आणि वेस्ट मी काहीच जाऊ देत नाही आणि कुठलीच गोष्ट मी वाया जाऊ देत नाही, त्याचा पुरेपूर फायदा घेत असते. सोचता ही रहता हूँ सपने तेरे, सॉरी देखता ही रहता हूँ, देखता ही रहता हूँ सपने तेरे, सोचता हूँ कहीं कहीं. इच्छा नसतानाही कसं मी मिक्सरमधून काढलं. आता मला दुसऱ्या भांड्यामध्ये हे बॅटर टाकायची जराही इच्छा नाही, तर कुकरमध्ये मी हे काढलेलं आहे. आता या कुकरामध्येच ठेवणार. बस इडलीच्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ टाकून त्याला पाच मिनटं फेटून घेईल आणि तसंच कुकराचं झाकण लावून त्याला बंद एका ठिकाणावर ठेवून देईल. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.